नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा <clears throat> लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि बघू आता आपल्याबरोबर पण लाईनवर घेतोय आपण, काय होते. आणि लाईनवर ये म्हणलं होतं. ओ हा. अयो. दुपारच्या वेळेस कशाचा कोण लाईव्ह येतोय तो आता भाऊला दत्तूला म्हणलं लाईनवर ये, काय होतंय. मित्रांनो, कसे आहात सगळे? सध्या थोडंसं आजारी असल्यामुळं आपले व्हिडिओ पण काही कंटिन्यू आलेले नाहीत. आज दुपारी थोडासा वेळ होता, चला मला लाईन लाईव्ह यावा. बघू कोण लाईव्ह येतंय.
वातावरण जरा खराबच आहे आणि खराब वातावरणामुळं आजाराचं प्रमाण सध्या वाढलेलं आहे. बरेच लोक आजारी आहेत. आमच्या इकडे बी म्हणजे पुण्या साईडला असे बरेच लोक आजारी पडलेत. कसे आहात मित्रांनो सगळे? आज घरी असल्यामुळं दुपारीच लाईव्ह आलेलो आहे आणि बघू कोण कोण लाईव्ह येते आता. जर मित्रांनो आपण आपल्या sandip nk चॅनलचे सबस्क्रायबर असताल तर नक्कीच कमेंट करा. त्यामुळं समजणार आहे मला की नेमकं तुम्ही आहात माझ्यासोबत. हो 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 मित्रांनो, तब्येतीची काळजी घ्या. सध्या वातावरण थंडीचं असल्या कारणानं खूप आजारी पडतात लोक. कारण मी सुद्धा आजारी आहे बऱ्याच दिवसापासून आणि त्याच्यामुळे तब्येतीची काळजी घ्या. आजारी आहे. अरे तू मेसेज करतोय दत्तू, कनेक्ट होणार याच्यावरती. गावाकडलं दाखव जरा कसे वातावरण. इकडं तर ज्या बेकार वातावरण आहे. लिंक पाठवली मी तुला, बघ कनेक्ट होते का दत्त भाऊ. मित्रांनो, तुम्ही जर आपले सबस्क्रायबर असाल किंवा कोणी असू दे, लाईनवर जर असाल, लाईव्ह जर असाल तर तुम्ही नेमकं लाईव्ह कुठून आहेत कमेंटमध्ये सांगा आणि आपल्याबरोबर जोडले जा. गावाकडचं वातावरण शहर ठिकाणीपेक्षा खूप वेगळं असतं आणि गावाकडं खूप छान वाटतं. अं, गावाकडं राहायला पण जीविका रावळ ताई म्हणतायत हाय. नमस्ते ताई. गावाकडं राहायला अं, आवडतं. खरं तर मला गावाकडेच राहायला आवडतं, पण शेवटी नोकरी असते आणि मुळं.
पासून म्हणजे आई वडिलांना त्यामुळे सध्या मी पुण्याला राहायला आहे. परंतु माझं गाव जे आहे हे कर्जत तालुक्यामधील रवळगाव हे गाव आहे आणि गावाकडे राहायला खरंच खूप बरं वाटतं. शहर ठिकाणी जरी सगळ्या सुखसुविधा जरी असल्या तर शेवटी गावाकडे राहण्याचा आनंद वेगळा असतो आणि गावाकडे राहायला आवडतं. मित्रांनो, तुम्हाला जास्त राहायला कुठं आवडतं? म्हणजे खेड्या गावाकडं आपल्या, म्हणजे तुमचं जे गाव आहे त्या गावाकडे राहायला आवडतं का शहर ठिकाणी राहायला आवडतं? कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तब्येत काळजी घ्या. वातावरण सध्या थंडीचं आहे आणि इकडं पण जाम थंडी आहे पुण्याला, त्याच्यामुळं काळजी घ्या. दुपारी थोडासा वेळ होता आणि आज आजारी असल्यामुळं कामावर पण गेलेलो नाही, घरीच असल्यामुळं चला म्हणलं एक व्हिडिओ लाईव्ह तरी यावं. लिंक पाठवलं ना मी, त्याच्यावरती क्लिक कर. ठीक आहे. पुन्हा अशाच एका कनेक्ट होत नाहीत. ओके.